Sushant Gaikwad, hi hi Sushant. Dheeraj Bhoyar, hi hi Dheeraj. Amol Mali, Amol Mali, hi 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 सगळ्यांना हाय. भाऊ कुठं आहेत? ते जरा बाहेर आहेत. Thank you माझं Live जॉईन केल्याबद्दल. कुठून बोलते? यवतमाळ जिल्हामधून धीरज भोयर यांचा नमस्कार आणि मानाचा जय शिवराय. तुम्हाला पण. आणि thank you Dheeraj दादा, thank you so much माझा Live जॉईन केल्याबद्दल. मी महाड रायगड. सुशांत, तुम्ही कुठून आहात? तुम्हाला पण जय शिवराय धीरज दादा. रुपाली नायक, हाय हाय रुपाली. ताईकडून आज सर्वांना वाण वाटला जाणार आहे, तरी सर्वांनी लाईव्हवर शेवटपर्यंत थांबायचं आहे आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. <laughs> Thank you, thank you so much. आणि तुम्हाला सगळ्यांना खरंच मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ जर खरंच म्हणजे आवडत असेल तर प्लीज एक लाईकसुद्धा करा. धीरज, तुम्ही यवतमाळमधून आहात ना? यवतमाळ जिल्ह्यामधून, म्हणजे यवतमाळमध्ये नक्की कुठे आहात? Ramesh Dev, hi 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 Ramesh. Dheeraj भैया, like done. Thank you, thank you so much Dheeraj दादा, thank you.
तुम्ही काय करता सध्या? संकेत कदम, हाय हाय संकेत. घाटंजी, जिल्हा यवतमाळ. ओके ओके, तिथून आहात. Okay, thank you, thank you so much. Chandrakant Ghaware, माऊली मकर संक्रांतीनिमित्त नमस्कार. ताई खूप सुंदर आहे, बहीण म्हणून आपण हातभार लावत आहोत. Thank you, thank you so much. Thank you Chandrakant दादा, thank you. मकर संक्रांतीच्या तुम्हाला पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आधी जॉब करत होतो, एक मंथपासून घरी येऊन सध्या. ओके, म्हणजे आधी जॉब करत होतात, मग आता का घरी, म्हणजे एक मंथपासून काय लिहिलं घरी घेऊन? पुढचा शब्द नाही समजला. सध्या घरी येऊन सध्या. ओके, सध्या लिहिलंय. म्हणजे आता ब्रेक घेतला आहात का? लखन नाते, श्री Swami Samarth. श्री Swami Samarth तुम्हाला सुद्धा. ॲक्सिडेंट झालं होतं माझं. ओके, म्हणून तुम्ही घरी आहात. ओके, मग आता म्हणजे व्यवस्थित आहात ना? प्लीज तुम्ही सगळ्यांनी कुठून म्हणजे Live माझं जॉईन केलं आहे, प्लीज तुमच्या सिटीचं नावसुद्धा टाका आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि माझ्या चॅनेलवरती जाऊन माझे व्हिडिओज बघा. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, पतंगचा मांजा, ओ my God, गळ्यात लटकला होता, हातचे बोट आणि गळा कापला होता, म्हणून आता आराम चालू आहे घरी, जॉब सोडला. ओके, पतंग म्हणजे आत्ता कधी एक मंथ झाला तुम्हाला जॉब सोडून? मला वाटलं मकर संक्रांत आजच आहे. सो मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात ना. सॉरी म्हणजे असं चालू बाईकमध्ये. ओके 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 ओके, बापरे. मग आता बरं वाटत आहे का तुम्हाला? मग आता म्हणजे घरून वर्क फ्रॉम होम नाही आहे तुमचं, की जॉब चालू आहे आणि तुम्ही सुट्टीवर आहात असं? आता आराम आहे ताई. बरं बरं, ठीक आहे.
यशस्वी प्रधान, हाय, कुठून आहेस? ओ बाबू, दीदी कुठे? दीदी बघ जा, दीदी काय करते. मी महाड रायगडमधून आहे. तुम्ही कुठून आहात? मी स्मॉल फायनान्समध्ये जॉब करत होतो, पण जॉब सोडला आणि आता घरीच आहे. ओके ओके, जॉब सोडलात तुम्ही. माझं वर्क फ्रॉम होम ट्राय करायचं आहे ना? हो बाबू, पण सध्या तरी तुम्ही आरामच करा, नंतर काय जॉब काय भेटेल तुम्हाला. थोडं मोठ्याने बोल. ओके, आवाज नाही येते का माझा? Sorry sorry. Raigad यायचं ड्रीम आहे माझं. ओके, नक्की नक्की या रायगडला, खूप छान आहे रायगड. जिजा जायला बॉटलमध्ये पाणी दे.
मम्मा देवाच्या तिथं हात लावते हा.
कुठून आहेस? मी महाड रायगडमधून आहे. तुम्ही कुठून आहात? यशस्वी प्रधान. माझा आवाज स्पष्ट येत आहे का? प्लीज सांगाल का? का खूपच स्लो येतोय माझा व्हॉइस? 2025मध्ये आई, बाबा, दादा, बहीण येऊन गेले, पण यावर्षी मी नक्की येईन. ओके, म्हणजे गेल्या वर्षीच येऊन गेले आहेत तुमचे सगळे. बरं, या या, यावर्षी नक्की या. आता शिवजयंती पण येईलच ना, तेव्हा पण तुम्हाला जर आराम वाटत असेल तर नक्कीच या. फेबमध्ये असते. ओमकार, हाय हाय ओमकार. एकदम क्लिअर येत आहे आवाज तुमचा. Okay, thank you, thank you Dheeraj दादा, thank you so much. Channel monetize झाला आहे का? नाही नाही, अजून मॉनिटाईज नाही झालेला आहे. प्रयत्न चालू आहेत ओमकार. तुमचा चॅनेल आहे का ओमकार? अजून तरी मॉनिटाईज नाही झालं आहे, अजून बराच वॉच टाईम बाकी आहे माझा, त्यासाठी. जिजा प्लीज रडवू नकोस त्याला. ज्ञानेश्वर वाणी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तुम्हाला पण. किती डॉलर मिळतं? अरे बापरे, अजून मॉनिटाईज नाही झाला तर डॉलर कुठं मिळतील दादा? तुमचं चॅनेल आहे का ओमकार? भोरमधून महाडला जायला जो टर्न घेतो ना, तेच माझं गाव आहे, पिसावरे. ओके, तुम्ही तिथे आहात का? म्हणजे भोरमधून आम्ही मोस्टली जास्त नाही, मी पुण्याला जाताना आम्ही गेलो आहे भोरघाटातनं, म्हणजे 2-3 वेळाच मी पुण्याला गेली आहे, तेव्हा तिथून बघितलं आहे मी तो. ओके, म्हणजे तो जर टर्न घेतो. हां, मला ॲक्च्युली गावाची नावं माहीत नाही तिथे, कारण मला इथलीच अजून नीट गावांची नावं माहीत नाही आहेत. पिसावरे गाव आहे का तुमचं? ओके, म्हणजे मला समजलं तुम्ही कुठला टर्न बोलताय तो.
म्हणजे घाट जेव्हा चालू होतो तो त्यावेळेचा टर्न बोलताय ना? मी यूट्यूब फिल्टर यूज करून व्हिडिओ बनवतो. यूट्यूब फिल्टर, तुमचा चॅनेल मॉनिटाईज झाला आहे का ओंकार? माझा चॅनेल आहे नाही. ओके, म्हणजे तुमच्या चॅनेल म्हणजे किती वर्ष झाला आहे का आता सध्या रिसेंटली न्यू चालू केला आहे तुम्ही? मी जुलै महिन्यामध्ये येईल असं म्हणतात. पावसाळ्यामध्ये छान व्ह्यू असतात आणि जिवंत पाणी स्वर्ग बघायचं तर पावसाळ्यामध्ये रायगडला भेट द्यावी. हे एकदम करेक्ट बोललात. खूप छान पावसाळ्यामध्ये इथे खूप छान व्ह्यू असतो. पूर्ण निसर्ग असा हिरवागार असतो आणि खूपच छान वाटतं. इथे वॉटरफॉल्स पण आहेत बघण्यासारखे. नक्कीच तुम्ही पावसामध्येच या. पण जुलै ऑगस्टच्या ह्याच्यात थोडासा जास्त पाऊस असतो. थोडा पाऊस थोडासा कमी कमी होईल ना त्या टायमात तुम्ही येऊ शकता. कारण रायगडला मग वरती तुम्हाला जाता नाही येणार, कारण वाऱ्यावरती सगळं अवलंबून असतं. रोपवे जर वारा जास्त असेल तर रोपवे बंद असतो आणि जर चालत जायचं असेल तर पायऱ्या पण खूप त्या निसरड्या असतात. सो मग थोडा अवॉइड करा पावसामध्ये. पण निसर्ग खूप छान असतो तिथे, बघण्यासारखं आहे रायगडला. अक्षय जाधव ताई जय श्रीराम. जय श्रीराम अक्षय, तुम्हाला पण. 3 years, oh my god, 3 years झाले आहेत तरी तुमचा चॅनेल अजून मॉनिटाईज नाही झाला आहे. म्हणजे तुमचा शॉर्टचा चॅनेल आहे का तुम्ही लॉंग व्हिडिओसुद्धा टाकता? ताई कुठून बोलता? मी महाड रायगडमधून आहे अक्षय दादा. तुम्ही कुठून, म्हणजे माझं Live कुठून बघत आहात? प्लीज कमेंट करा तुमची सिटीचं नाव. इथे तुषार धायगुडे इथे बसून काय कर वावसायला नाही गेला. वावसायला म्हणजे काय मला कळालं नाही. म्हणजे माझी जी आमचं जे मकर संक्रांतीला जे असतं ते माझं सगळं पूजा विजा सगळं झालं आहे सकाळीच करून. ओवसायचं बोलत आहात का तुम्ही? पुण्यातून जाताना भोरपासून 6 किलोमीटर अंतरावर. ओके, जो टर्न आहे तेच गाव. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तिथून आहात. Thank you माझं Live जॉईन केल्याबद्दल Yashasri. Thank you so much. Please माझ्या चॅनलवरती जाऊन माझे व्हिडिओजसुद्धा बघा. जर आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मी दापोलीचाच आहे. ओके, तुम्ही दापोलीचाच आहे. ओके, मी दापोलीला तर आहे, म्हणजे गेली आहे बऱ्याच 2-3 वेळा आलो आहे आम्ही दापोलीला बीचवरती. तिथे तर म्हणजे तुम्हाला तर बीच खूपच जवळ आहे तिथे. शॉर्ट्सचा चॅनेल आहे तुमचा. ओके, पण शॉर्ट्सचा चॅनेल असल्यामुळे ते 90 डेजचा त्यांचा जो क्रायटेरिया आहे तो खूप डिफिकल्ट असतो ना. मिलियनमध्ये व्ह्यूज हवे असतात शॉर्ट्सला आणि ते पण 90 डेजचाच असतो. सो लॉंगचा कसं वॉच टाईमवरती डिपेंड असतो सगळा. सिद्धेश सावंत, नमस्कार दादा. नमस्कार. लाईक केला आहे ताई. Thank you, thank you Siddhesh दादा, thank you so much. तुम्ही अजून शॉर्ट नाही टाकले सिद्धेश दादा? ताई मी गौरक्षक अक्षय भाऊ जाधव बोलतोय पुण्यावरून. ओके, गौरक्षक, मस्त, छान छान. Thank you, thank you Akshay. माझं Live तुम्ही जॉईन केलं. शुभ संध्याकाळ ताई, मकर संक्रांत निमित्त हार्दिक शुभेच्छा. दर्शना ताई, तुम्हाला तिळगुळ घ्या. तुम्हाला पण सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. ताई चहा झाला का? हो हो, झाला झाला, चहा झाला. तुमचा झाला का सगळ्यांचा चहा पाणी? नागेश चौधरी, हाय हाय नागेश. ताई महाडच्या गणपतीला आलो होतो आम्ही फॅमिली. अच्छा, ओके. तुम्ही महडच्या गणपतीला गेला असाल, कारण अष्टविनायकचे गणपती बोलत आहात ना तुम्ही? तो ते पाली महडला आहे आणि मी महाड रायगडला आहे. आणि महड आणि महाडमध्ये खूप अंतर आहे दादा. भारत वर्सेस न्यूझीलंड दुसरी वन डे मॅच पण आहे आज सुरू आणि मकर संक्रांत पण आहे, दोन्ही सेलिब्रेशन. ताई गोडधोड होणार विजयाने. ताई भारत आज रात्री 2-3 मॅच सिरीजमध्ये आहे. ओके, तुम्ही मॅचेस बघता वाटते. सॉरी, म्हणजे मी नाही बघत, मला इतका इंटरेस्ट नाही. पण इंडियाची असेल तर मी, माझे मिस्टर जेव्हा बघतात तेव्हा मी बघते त्यांच्यासोबत, इंडियाची मोस्टली असेल तरच.
पेपर टाकला कोणीतरी.
जा तिकडे जा.
ये ना जरा मी आणू.
जय शिवराय, जय शिवराय तुम्हाला पण नागेश. शॉर्ट व्हिडिओ टाकतो ताई, मी कामात होतो, उद्या टाकेन ताई मी व्हिडिओ आज. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, नक्की टाका. ताई आत्ताच धरून चहा घेऊन आलो आहे, सर्व्हिस सेंटरमध्ये आलो आहे माझी गाडी घेऊन. बरं, ओके, सर्व्हिस सेंटरला आहात, ठीक आहे ठीक आहे. Tiger group Gajubhau Rathod Maharashtra social media, thank you, Namaste, thank you Gaju Rathod. Okay ताई, सबस्क्राईब केलं आहे पाय. नक्की नक्की भाईंनी नंतर नक्कीच बघेन सबस्क्राईब केलेलं आहे ते. फक्त माझ्या व्हिडिओ खाली मला ज्यांचं ज्यांचे चॅनल आहे त्यांनी प्लीज कमेंट करा.
आणि ज्यांचं चॅनल नाही आहे त्यांनी सुद्धा कमेंट करा छान छान. मॅचची आवड आहे ताई मला लहानपणापासून. ताई मला क्रिकेट खूप आवड आहे. ओके. हां, असतं काही जणांना. माझ्या पप्पांना नव्हती एवढी. माझ्या मिस्टरांना पण इतकी आवड नाही आहे. सो मला पण इतकं मी नाही बघत. जर कोण बघत असेल तर फक्त बघते थोडा वेळ, बाकी असं काही नाही. हां, मोस्टली इंडिया पाकिस्तानची मॅच असेल तर मी आवर्जून बघते. ताई तुम्ही जॉब करता की व्यवसाय? मी जॉब नाही करत. तुम्हाला आता माझ्या किड्सचा आवाज आला असेल बॅकग्राऊंडला. मला 2 लहान मुलं आहेत. माझी एक मुलगी आहे 6 वर्षाची आणि माझा मुलगा आहे 2 वर्षाचा. सो त्यांच्यामुळे मला कुठे जॉब करायला नाही जायला भेटत. सो मी आत्ताच रिसेंटली म्हणजे माझा चॅनलला सुद्धा 1 वर्ष झालेला आहे, पण माझा चॅनल अजून मॉनिटाईज नाही झाला आहे. प्रयत्न चालू आहेत. आताच Daily vlogचा चॅनल मी चालू केलेला आहे. प्लस त्याच्यासोबत शॉर्ट्स ॲडिशनल काहीतरी टाकत असते. आणि माझा एक छोटासा साड्यांचा बिझनेस आहे, जे मी घरून साड्या सेल करते. मी रिसेलिंगसुद्धा करते. आणि माझ्या घरी मी स्टॉक आणलेला आहे साड्यांचा, तो मी घरी बसून तो ऑनलाईन सेल करत असते. चहा झाला ताई तुमचा? नाही नाही सिद्धेश दादा, तुमचा झाला का? मी मदत करतोय police station, high court, accident दवाखानामध्ये. Okay, असं आहे का? मस्त, छान काम करत आहात तुम्ही. तुम्हाला काय अडचण असेल तर संपर्क करा टायगर ग्रुपला. हो, नक्कीच नक्कीच दादा, नक्कीच. खरंच thank you so much. माझं Live तुम्ही जॉईन केलं त्याबद्दल खरंच खूप मनापासून आभार तुमचे. आणि काय अडचण असेल तर मी नक्कीच तुम्हाला सांगेन. टायगर ग्रुप नाव आहे ना? फक्त मला एका व्हिडिओखाली तुमची कमेंट लावून ठेवा, म्हणजे द्या, मग मी तुम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट करेन. अक्षय जाधव ताई, माझा शॉर्ट व्हिडिओचा चॅनेल आहे. हां, तुमचा शॉर्ट व्हिडिओचा चॅनेल आहे, बट मी तेच म्हणते की तुम्ही लाँग व्हिडिओसुद्धा टाका, कारण शॉर्ट व्हिडिओचा जो मॉनिटायझेशनचा जो क्रायटेरिया आहे ना, ते 90 डेजमध्ये तुम्हाला 3 मिलियन व्ह्यूज, 1 मिलियन व्ह्यूज असं काहीतरी आहे ना, तर ते पॉसिबल कधी कधी होत नाही. कारण जिचा पाडशील त्याला, तर ते कसं मग ते एकदम कधीतरी एखादा व्हिडिओ आपला Viral जातो तेव्हा ते व्ह्यूज येतात, पण एकदम 1 मिलियन आणि 2 मिलियन व्ह्यूज नाही जमत ना असे. सो म्हणून म्हटलं की तुम्ही थोडे थोडे थोडासा अजून 5 मिनिटाचा व्हिडिओ या 6 मिनिटाचा व्हिडिओ असं सुद्धा टाका, त्याच्याने तुमचा वॉच टाईमसुद्धा वाढेल. ताई तुम्ही हाऊसवाईफ आहात मग? हो, मी हाऊसवाईफच आहे. दाजी काय करतात? ते त्यांचं फॅब्रिकेशनचा वर्कशॉप आहे आणि प्लस ते कॉलेजमध्ये प्रोफेसर आहेत, ITI महाडच्या.
खोते तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तुम्हाला पण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि माझ्या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. खरंच माझा Live तुम्ही जॉईन केलं तुम्ही सगळ्यांनी, त्यासाठी खूप खूप आभार तुमचे सगळ्यांचे. Sudhir Raut, hi hi Sudhir, hi. Please व्हिडिओला लाईकसुद्धा करा ज्यांनी ज्यांनी Live जॉईन केलं आहे, आणि माझ्या चॅनलवरती जाऊन माझे व्हिडिओसुद्धा चेक करा प्लीज. ताई माझा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे, तुळजाभवानी ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेस. माझ्या 20 ट्रक आहेत, 14 टायर, 12 टायर. ओके, ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे तुमचा. छान, मस्त. मग तर काय, खूप छान. म्हणजे काय तुमचे ट्रक्स आहेत, काय ट्रान्सपोर्ट करता तुम्ही? दिलीप देवरे, पतिदेव काय करतात? ओके, पतिदेव. अगदी माझे पतिदेव ना त्यांचा फॅब्रिकेशनचा वर्कशॉप आहे आणि ते ITI कॉलेजमध्ये प्रोफेसर आहेत. ताईसाहेब, माझी ताई महिला अध्यक्ष आहे सोलापूर, कविताबाई चव्हाण. ओके, खूपच छान.
पडला.
ताई माझ्या मुलीच्या येण्याने मी प्रगती केली आहे. ओके, हां, ते तर आहेच. आमचं सुद्धा तसंच आहे. माझी पहिली मुलगी झाली तेव्हा पण आमचं पण तसंच झालेलं. <laughs> मुली असतातच लक्की खूप. ओ बाबू, आपल्यासाठी म्हणजे लक्की असतात खूप. सोनू. ताई माझे आई वडील ऑफ झाल्याला 1 वर्ष झालं. वडील गेल्या वर्षी वारले. मी, माझा भाऊ दोघं जण असतो. ताई मी घरी स्वयंपाकसुद्धा मिस करतो. जेवण भावाचा सकाळी डब्बा ताई मी. Okay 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 okay. म्हणजे फक्त आता तुम्ही आणि तुमचा भाऊ, तुम्ही दोघंच आहात. बरं बरं, छान. म्हणजे तुम्हालाच सगळं करावं लागतं का? तुम्ही मोठे आहात का? आणि तुमचा भाऊ लहान असेल बहुतेक.
ताई, ऑल इंडिया परमिट आहे, गुजरात, कर्नाटक, बंगाल, मध्य प्रदेश, दिल्ली येथे गाड्या. अरे वा, मस्त, छान छान, खूपच भारी. <laughs> तुला नाही बोलत आहे मी. दीदी बघ काय करते जा.
ना.
मग दीदी खाऊ देते तुला.
ना.
नाही खाऊ देते तुला दीदी. म्हणजे आता वर्षच झालं आहे का वडील तुमचे ऑफ झालेत? माझं पण तसंच आहे. म्हणजे 3 वर्षामध्ये माझे 3 पर्सन्स गमावलेले आहेत. पहिले माझे वडील ऑफ झाले, दुसऱ्या वर्षी माझा भाऊ ऑफ झाला आणि गेल्या वर्षी माझी I of झाली आहे, याच महिन्यात जानेवारीमध्येच. सो मी आणि आता माझी एक बहीण आहे छोटी, ती मुंबईलाच असते कारण ती जॉब करते, सो ती तिथेच राहते. कोण आलं बघ जा शनू, बघ जा. हां बघ, मी नाही येत, तू बघ जा इथे खिडकीतून बघ. प्लीज ताई वरचे कमेंट वाचा. ओके, तुम्ही कमेंट केले आहेत का? टायगर ग्रुप ना, गजू राठोड. ओके. माझी ताई महिला अध्यक्ष आहे सोलापूर. म्हणजे तुमच्या ताईचं नाव कविताबाई चव्हाण आहे. ओके, आणि त्या महिला अध्यक्ष आहेत का? नो. हां, कसा दिसतोय, कसा दिसतोय? हाय कर हाय. नाही बरं. पण सॉरी, मला बहुतेक Live बंद करायला लागेल.